नांदेड शहरातील शिवरायानगर येथे मनोज नागटाणकर यांच्या मनोज ग्राफिक्स या शॉपच्या शुभारंभाचा कार्यक्रम पंधरा जानेवारी रोजी आयोजित करण्यात आला होता मनोज ग्राफिक्स या शॉपचा आमदार बालाजीराव कल्याणकर यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला यावेळी मनोज यांनी आमदार बालाजीराव कल्याणकर यांचे स्वागत केले तसेच मनोज यांच्या व्यवसायाला कल्याणकर यांनी शुभेच्छा दिल्या तसेच या ठिकाणी मित्रमंडळी तसेच परिवार यांच्याकडून मनोज यांना नवीन व्यवसायासाठी शुभेच्छा दिल्या मनोज ग्राफिक्स या ठिकाणी लग्नपत्रिका बॅनर व्हिजिटिंग कार्ड बिल बुक पॉम्पलेट स्टिकर बारंब कार्ड या सुविधा उपलब्ध असणार आहेत गरजूंनी अवश्य मनोज ग्राफिक्स ला देऊन लाभ घ्यावा असे आवाहन मनोज नागाणकर यांनी केले स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन आज आपण या ठिकाणी मनोज भाऊ यांच्या ग्राफिक डिझायनिंग याच्या शॉपच्या ओपनिंग साठी सर्वजण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत मनोज भाऊची हे कला फार फार दिवसापासून त्यांचं हे म्हणजे संघर्ष चालू आहे या संघर्षातून त्यांनी हे स्वतःच्या महिन्यातून शून्यातून विश्व निर्माण केलं आणि हे स्वतःची एक आगळी वेगळी ओळख आणि स्वतःची शॉप या ठिकाणी त्यांनी ओपन केली त्याबद्दल मी या ठिकाणी त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीस त्यांना भरभरून यश लाभो अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी थांबव आज प्रभाग क्रमांक एक मध्ये आमचे छोटे बंधू मनोज नागटकर यांची आज ग्राफिक डिझायनिंग म्हणून या ठिकाणी दुकानाची ओपनिंग झाली या कार्यक्रमाला उपस्थित होते आपले इथले लोकस विधानसभेचे आमदार बालाजीदादा कल्याणकर यांनी येऊन इथं दुकानाची ओपनिंग केली तसेच माझे छोटे बंधू मनोज हा मेहनती आणि कष्टाळू आहे त्यांना मी त्याला पाहतो लहानपणापासून तो आहे ना सात मेहनती राहतो आणि काम करत राहतो तर त्याला या दुकानाच्या या पुढील असंच त्याची वाटचाली सोबत चांगल्या मी सदिच्छा देतो व मी प्रार्थना करतो आ, मी मनोज नागथानकर या ठिकाणी आज माझ्या उद्घाटन झालं दुकानाचं मनोज नागठाणकर ग्राफिक डिझायनिंग तर या प्रसंगी उपस्थित माननीय बालाजी दादा खर साहेब होते तर आमच्याकडे सोशल मीडिया बॅनर डिझायनिंग व मंथली पॅकेज घेतले जातील आणि लग्नपत्रिका बॅनर प्रिंटिंग फ्लेक्स प्रिंटिंग इयर पॅकेज घेतले जाते तरी गरजूंनी माझ्या ग्राफिकला भेट घेऊन देऊन याचा लाभ घ्यावा धन्यवाद